नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव T V seven news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या.
आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
धनगर समाजाला आरक्षण न दिल्यास महाराष्ट्रातल्या सर्व विधानसभा व लोकसभा एकजुटीने लढवू. प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर वजीर. महाराष्ट्रातील धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देऊन त्यांची अंमलबजावणी तात्काळ करावी, अन्यथा सेलू जिंतूर मतदारसंघातील धनगर समाज एकजुटीने एकत्र येऊन विधानसभा लढवू असे बोरी येथील झालेल्या धनगर समाजाच्या बैठकीत निर्धार व्यक्त केला. याबाबत टीव्ही सेवन न्यूजशी बोलताना प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर वजीर म्हणाले,
छत्तीसव्या क्रमांकावर धनगड शब्दप्रयोग लिहिलेला आहे, पण धनगड महाराष्ट्रात अस्तित्वातच नाही. ते धनगर शब्दप्रयोग आहे आणि धनगड आणि धनगर ही दुरुस्ती केली तर त्याची तात्काळ अशा प्रकारची अंमलबजावणी ही महाराष्ट्रामध्ये करता येऊ शकते. आता हे आंदोलन जे चालू आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये चालू आहे, या आंदोलनाचा जो शेवट आहे हा मुंबईमध्ये होणार आहे. जर समजा अशाच प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं राहिलं तर मुंबईला एक मोठ्या प्रमाणाचं आंदोलन होणार आहे आणि जोपर्यंत सर्टिफिकेट देणार नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रातील एकत्र आलेले धनगर तिथून हटणार नाहीत. आणि अशा प्रकारचं आयोजन हे महाराष्ट्र लेवलला या महिन्याच्या शेवटच्या याच्यामध्ये ते जाहीर केलं जाईल आणि त्याच्याप्रमाणे अंमलबजावणी केली जाईल. एवढ्यावरच धनगर समाज थांबणार नाही. महाराष्ट्रामध्ये जवळपास एक्क्याण्णव विधानसभा आणि पंचवीस लोकसभा ज्या ठिकाणी धनगर समाज जास्त आहे त्या ठिकाणी जर समजा यांनी आरक्षण दिलं नाही तर त्यावेळी त्या सर्व ज्या जागा आहेत त्या सर्व जागा लढविण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्याने घेतलेला आहे. सर्व आमचे वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा या संदर्भात चर्चा केलेली आहे. आणि जर नाहीच झालं, तुम्ही जिंतूर सोडू नका, जिंतूर सुद्धा याच पद्धतीचं आहे. जिंतूर एक तर आमचा धनगर बिघडत नाही आणि बिघाडा तर कोणाच्या माईला ऐकत नाही. आणि जर समजा हेच धोरण अशाच प्रकारचं राहिलं तर सर्व समावेशक अशा मी ज्या ज्या माणसांना धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना चर्चा केली त्या कार्यकर्त्यांनी उत्तर असं दिलेलं आहे, आपण काही कमी नाहीत. विधानसभा सुद्धा जर आरक्षण मिळालं नाही तर धनगर समाज सुद्धा जिंतूर विधानसभा निवडणुकासाठी सज्ज राहणार आहे आणि यापुढे हे आंदोलन अशा प्रकारचे चालू राहणार आहेत. आणि ही अंमलबजावणी नाही झाली तर धनगर समाज अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत शांत आहे आणि अंमलबजावणी झाली नाही तर भाजप सरकारच्या विरोधात आंदोलन करून त्यांना कशा प्रकारचं खाली खेचण्यात येईल हा याचा विचार मात्र सार्वक्षम चालू आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे माझा, खूप चांगला बोलले तुम्ही. धनगर समाज एक काळामध्ये राजकारणामध्ये त्यांच्या हातात राज होता, आता
बरोबर आहे. अडचण अशा प्रकारची आहे की धनगर समाज हा भोळा समाज आहे, प्रामाणिक आहे, इमानदार आहे आणि या समाजाचा प्रतिष्ठित मंडळींनी मोठ्या प्रमाणामध्ये गैरफायदा घेतलेला आहे. साधं उदाहरण आपल्याला सांगता येईल, जेवणामध्ये किंवा आपण कोणत्याही प्रकारच्या भाजीमध्ये कढीपत्ता टाकतो, कढीपत्ता टाकला की चांगल्या प्रकारे फोडणी होते आणि चांगली फोडणी झाली की जेवायला सुद्धा चांगल्या प्रकारचं मिळतं. पण ज्यावेळेस आपण जेवण करतो त्यावेळेस तो कढीपत्ता अलगद बाजूला काढला जातो. तसं आमच्या धनगर समाजाचं झालंय, जेवायला लागले हे की कढीपत्ता आला आधी बाजूला काढलेला आहे. पण आता कढीपत्ता अशा प्रकारचा एक फोडणी जोरात जर पडली तर सरकार सुद्धा लोकस लोकसभा असो की विधानसभा असो, शासन कोणतंही असो, धनगर समाजाचं मत अशा प्रकारचं निर्णायक मतदान आहे. या मतदारांनी जर मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग नोंदविला तर लोकसभा पाडू शकतं आणि त्याचप्रमाणे विधानसभा पाडू शकतं. अशा प्रकारची ताकद आज जागृती निर्माण झाल्यामुळे सर्व समाजाला कळाली.
Thank you. आता तुम्ही त्याचा हलवा करणार का?
बिलकुल शंभर टक्के हलवा करणार. दोन हजार चौदामध्ये धनगर जातीमुळेच, धनगर जमातीमुळेच आज भा-, भाजप सरकार जे आहे त्यांचा गुलाल आम्ही उधळवला होता. आणि आज आम्ही शपथ घेतो, जर दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या अगोदर जर आम्हाला सर्टिफिकेट इश्यू नाही केले तर त्यांची मूठ माती केल्याशिवाय, त्यांना मातीत गाडल्याशिवाय आम्ही शांत होत नाही.
तसेच धनगर समाजाला आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू ठेवण्याबाबत टीव्ही सेवन न्यूजशी बोलताना कुबेर हुलगंडे म्हणाले.
आरक्षण दिलं नाही आणि ज्यांनी न मागितलं सवर्णांना त्यांना न मागता आरक्षण मनानं दिलं, म्हणजे आम्ही काय काय गुन्हा केला का? लोकशाहीमध्ये आम्ही मतदार असून आमचा काय गुन्हा आहे का? एवढा सवाल आहे. सर्व धनगर समाजाच्या तरुणामध्ये, सर्व समाजामध्ये खतखत आहे आता आणि ह्या याचा उद्रेक दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये विषय.
यंदा गोवारी समाजाचा असा प्रश्न होता बरं का. गोवारी समाजाच्या प्रश्नामध्ये खंडपीठामध्ये ज्यावेळेस हे गौंड गोवारी गेले त्यावेळेस खंडपीठानं गोवारी आणि गौंड गोवारी हे एकच आहेत अशा प्रकारचा खंडपीठानं सुद्धा निर्णय दिला. आणि त्याच प्रकारची केस आमच्या धनगर समाजाची, धनगड आणि धनगर अशा प्रकारचा अपभ्रंश झालेला आहे, ड आणि रचा, आणि त्या उच्चारामुळे प्रश्न.
रोंडोचा.
तसेच धनगर समाज बांधव जागृत झाला असून सवलती न मिळाल्यास भाजपाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा धनगर समाज बांधवांनी दिला. Azmat Khan Pathan, T V seven news, Jintur.